मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करून त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्याकडे कितीतरी लोक यायचे, त्यांचं दर्शन घ्यायचे, रामाचं दर्शन घ्यायचे. रामाच्या पुढे फुलं, फळं, पैसे, वस्त्र, वस्तू, दागदागिने, ग्रंथ, भेटवस्तू असं काहीतरी ठेवायचे. काही लोक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या समोर सुद्धा या वस्तू ठेवायचे. काही लोक आईसाहेबांना खण, नारळ, ओटी, लुगडं, कधी एखादा दागिना, कधी एखादं भांडकुंड, एखादी भेटवस्तू द्यायचे. रामासमोर ठेवलेलं आणि स्वतःसमोर आलेलं जे काही असेल ते थोड्या वेळात श्री ब्रह्मचैतन्य महाराज कोणाला तरी तिथेच देऊन टाकायचे. पण आईसाहेब मात्र आपल्याला आलेल्या वस्तू सांभाळून ठेवायच्या, त्याचा संग्रह करायच्या. 5-10 वर्षाच्या काळात त्यांच्याजवळ अशा वस्तूंनी दोन मोठ्या ट्रंका भरल्या. ही गोष्ट एकदा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या लक्षात आली. बरेच दिवस झाले, लोक जसे आपल्याला आपण न मागता देतात तसंच आपण देखील आप्त इष्टांना, गरीब लोकांना, दीनजनांना ते मागत नसताना सुद्धा आपल्या जवळच्या चांगल्या वस्तू देऊन टाकाव्यात असं श्री महाराजांनी एक दोन वेळा आईसाहेबांना सुचविलं. तरी पण आईसाहेबांचं चित्त काही त्या वस्तूतून निघत नव्हतं आणि त्यामुळे आईसाहेबांनी महाराजांच्या सांगण्याकडे तितकंसं लक्ष दिलं नाही. एकदा आईसाहेबांना सपाटून ताप आला. त्याच्यामध्ये त्यांना पुष्कळ खोकला यायला लागला, कफ झाला, छातीच्या दोन्ही बाजू भरल्या, श्वास घ्यायला त्रास सुरू झाला आणि अवस्था जरा कठीण वाटायला लागली.
त्यांनीच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना बोलावून धाडलं. तेव्हा महाराज आले. पहिल्या प्रथम महाराजांनी त्यांना रामाचं तीर्थ पाजलं, नंतर त्यांना खाली घोंगडीवर निजविलं आणि मग त्यांना सांगितलं, हे बघ, आता तुझा काही नेम नाही, म्हणून तुझ्याजवळ तू जे काही सगळं साठवून ठेवलंयस ना ते गरीब स्त्री पुरुषांना दान देऊन टाक. इतकं बोलून महाराज थांबले नाहीत, तर ब्राह्मणाकडून संकल्प सांगून त्यांनी आईसाहेबांच्या हाताने त्यांच्या त्या सगळ्या साचलेल्या संग्रहावर ते उदक सोडविलं. त्यांच्या ट्रंका स्वतः उघडल्या, त्यातल्या शालू, शेले, जरीची लुगडी, खण, दागिने, चांदीची भांडी इत्यादी सगळ्या वस्तू गावातल्या गरीब सुवासिनींना, स्त्री पुरुषांना, दीनजनांना आपल्या हातानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सगळ्याच्या सगळ्या वाटून टाकल्या. अंगावरच्या एका वस्त्राशिवाय त्यांनी घरात काही शिल्लक ठेवलं नाही. थोड्या वेळानं श्वास लागून आईसाहेबांची शुद्धी गेली. तेव्हा श्री महाराज जाण्यास उठले आणि जाता जाता बोलले, ती मोकळी झाली की तिला पलंगावर ठेवा. आजूबाजूच्या लोकांचा समज असा झाला की आता 5-10 मिनिटांनी आईसाहेबांचा प्राण जाणार आणि तो गेला की त्यांना उचलून पलंगावर ठेवावं असं श्री महाराजांचं सांगणं आहे. पण महाराज तिथून गेल्यानंतर काही वेळातच एक जोराची उबळ आली आणि त्याबरोबर प्राण जाण्याऐवजी आईसाहेबांना एक भली मोठी ओकारी झाली. पुष्कळसा त्यांच्या छातीतला कफ बाहेर पडला. लगेच श्वास कमी झाला, नाडी जागेवर ते आली, त्या शुद्धीवर ते आल्या, त्यांना घाम येण्यास सुरुवात झाली आणि जसा जसा घाम येऊन जाऊ लागला तस तसा त्यांचा तापही कमी व्हायला लागला. लोकांना श्री महाराजांच्या शब्दांचा अर्थ आता कुठं नीट ध्यानात आला आणि मग त्यानंतर त्यांनी त्यांना पलंगावर ते स्वच्छ जागेवर निजवलं. आईसाहेब पूर्ण शुद्धीवर आल्यावर समोर पडलेल्या रिकाम्या ट्रंका बाजूला सारताना झालेला आवाज ऐकून त्यांना काही बरं वाटलं नाही. त्या शुद्धीवर आल्या असून त्यांचा ताप उतरण्याच्या मार्गावर आहे हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना कळाल्यावर ते महाराज म्हणाले की जगामध्ये घडणारे सर्व अपमृत्यू टाळता येण्यासारखे असतात. अपमृत्यू टाळायला 2-3 उपाय आहेत. पहिला उपाय असा की मरणोन्मुख माणसावरून लहान मूल ओवाळून टाकतात, त्यानं तो मनुष्य जगतो खरा, पण ते मूल मात्र तडफडून तडफडून मरतं. हा अघोरी उपाय, त्याच्यामुळे हा असा उपाय करू नये.
अपमृत्यू टाळायचा दुसरा उपाय म्हणजे मरणाऱ्या माणसासाठी इतर कोणीतरी अगदी मनापासून त्याला आपलं जीवन द्यायला तयार होणं आणि आपण स्वतः मरायला तयार होणं. मुलासाठी आई किंवा बाप, नवऱ्यासाठी बायको, मालकासाठी नोकर अशा पद्धतीनं आपला प्राण देतात. हा उपाय आहे खरा, पण इतकं प्रेम करणारी व्यक्ती सहसा या युगात आढळत नाही. आता तिसरा उपाय. हा तिसरा उपाय म्हणजे काय, तर आपल्या देहासकट आपल्या सर्व वस्तूंचं नव्हे नव्हे आपल्या सर्वस्वाचं दान करणं हा होय. घरदार, पैसा अडका, भांडीकुंडी, दागदागिने, कपडे लत्ते आणि आपला हा नाशिवंत देह तो देखील भगवंताला अर्पण केला तर मग मात्र अपमृत्यू टळतो. दानामध्ये मोठी शक्ती आहे, पण ती योग्य ठिकाणी आणि योग्य त्या हेतूनं सत्पात्री व्यक्तीला जर दान दिलं तर त्या दानाच्या शक्तीचा असा उपयोग होतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आईसाहेबांकडे जो भला मोठा प्रापंचिक वस्तूंचा संग्रह वाढत चालला होता तो सगळा संग्रह या निमित्ताने दान द्यायला लावला आणि आईसाहेबांचा मृत्यू टाळला. त्यांना दानाचं महत्त्व समजावून सांगितलं आणि त्यांना दानाचं महत्त्व समजावून सांगता सांगता तुम्हा आम्हाला अपमृत्यू टाळण्याचा सर्वश्रेष्ठ उपाय म्हणजे सर्वस्वाचं दान करणं हा उपाय श्री महाराजांनी आपल्याला सांगितला. आजचा हा भाग तुम्हाला दानाचं महत्त्व सांगणार आहे. आजचा हा भाग तुम्हाला साधकांनी संग्रहामध्ये आपलं चित्त गुंतवून ठेवू नये हे शिकविणार आहे. आजचा हा भाग तुम्हाला अपमृत्यू कसा टाळावा हे शिकविणार आहे. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आजचा हा भाग आपण सर्वजण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावरती वाहूयात आणि इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नवीन भागात महाराजांच्या चरित्रातली नवीन कथा, नवीन संदेश घेऊन उपस्थित होऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.